जेवण मिळमिळीत असेल किंवा काहीतरी चटकदार आणि झणझणीत खायची इच्छा झाली असेल तर महाराष्ट्रीयन ठेच्याला पर्याय नाही. कमीत कमी पदार्थांमध्ये काही मिनिटातच तयार होणारा हा ठेचा बनवायला अगदी सोपा आहे. ठेचा बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत 10 ते 12 हिरव्या मिरच्या. या मिरच्या मी 2 तुकड्यांमध्ये तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, थोडेसे शेंगदाणे मी भाजून त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता. जर तुम्हाला ठेचा कमी तिखट हवा असेल तर तुम्ही यामध्ये 5-6 तिखट मिरच्या आणि 5-6 कमी तिखटाच्या मिरच्या घेऊ शकता. आता मी गॅसवर लोखंडाची कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. ठेचा बनवण्यासाठी शक्यतो लोखंडाच्याच कढईचा किंवा तव्याचा वापर करावा. आता कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला फोडणीसाठी थोडेसे जिरे टाकायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता आणि त्यानंतर हिरव्या मिरचीचे जे तुकडे आहेत ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तेलामध्ये या मिरच्या आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला या मिरच्या सतत हलवत राहायच्या आहेत. ठेचा बनवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की या मिरच्या आपल्याला तुकडे करूनच घ्यायच्या आहेत. अख्ख्या मिरच्या आपण घेतल्या तर त्या अंगावर उडू शकतात, त्यामुळे तुकडे केलेल्या मिरच्याच आपल्याला वापरायच्या आहेत. आता मिरच्या छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत लसणाच्या पाकळ्या. लसूण ॲड केल्यानंतर अर्ध्या मिनिटातच आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे. तुम्ही पाहू शकता मिरच्या छान परतून झालेल्या आहेत. आता आपण या मिरच्या आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेणार आहोत. या मिरच्यांसोबतच आपण इथे शेंगदाणेसुद्धा त्यामध्ये टाकणार आहोत. जर तुमच्याकडे दगडी खलबत्ता असेल तर त्यामध्ये हा ठेचा खूप छान बनतो, पण जर तुमच्याकडे दगडी खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा हा ठेचा बनवू शकता. तर तो कशा पद्धतीने बनवायचा ते मी तुम्हाला दाखवते. आता यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद आणि आता हे वाटून घेऊया. इथे आपल्याला मिक्सर कंटिन्युअसली चालू ठेवायचा नाही, 2-3 सेकंद चालू करायचा आणि लगेच बंद करायचा, असं 3 ते 4 वेळा आपल्याला करायचं आहे.
यामुळे ठेचा असा छान जाडसर वाटला जातो. तर आपला हा ठेचा आता खाण्यासाठी एकदम तयार आहे. हा ठेचा ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागतो. रोजच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर असा झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा नक्की ट्राय करा. आणि आजचा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.